नमस्कार. तर आपल्या शेजारी धनगरवाडा बसलाय ना, तर बघा ही दोन मुलं त्यांच्या आयुष्याबद्दल आपल्याला काय सांगतात, ते कसं आयुष्य जगतात ते पहा आणि किती लहान लहान आहेत बघा आणि ऐका. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. पाणी काय साठवून ठेवता तुम्ही एवढं?
बादल्या.
बादल्याने का? आणि हे शाळेत नाही जात का?
नाही जात.
कितवीला, किती शाळा झाली का शिकलाच नाही?
घातला होता त्याला शाळेत.
होय. मग?
18 वर्षात झाला त्यामुळं नाही घातलं ते.
म्हणजे याचं वय किती?
त्याचं वय 21 आहे.
अगो बाया, होय. आणि तो वाढलाच नाही का?
ते वाढलाच नाही, त्याच्या रक्त मेंदूजवळ रक्तच पुरवत नाही.
होय. किती बहीण भावंड तुम्ही?
आम्ही 5 जण.
5 जण, म्हणजे तुम्ही 2 बहीण आणि अजून
2 भाऊ आणि तिघी जणी बहिणी.
अजून बहिणींचे किती लग्न झाले?
दोन.
दोघींची लग्न झाली का? याच्या पाठच्या आहेत का?
एक ह्याच्या पाचची आणि एक ह्याच्या आधीची.
होय. मग याला असं आवाज येत नाही याचा का? याला कळतं का?
बोललेलं सगळं कळतं.
होय. बोलायला कळतं पण बोलता येत नाही का?
बोलता येत नाही.
तुमचं आडनाव काय आहे?
बरकडे.
काय?
बरकडे.
बरकडे. आणि गाव कोणतं?
पाटस.
पाटस.
गिरी.
होय. आणि नाही तर यवतच्या तिथलं ना?
हा.
अगं त्या हा हा हा.
यवतला. यवतला माझी मावशी.
होय. आणि ते कासुर्डीला बरेच आहेत हाकेचे लोक तुमच्याकडचे.
हा.
हाके हाके आडनाव आहे त्यांचे. अगं अगं माझ्या शाळेत होत्या मैत्रिणी आमच्या, त्याचा बाप ना सरपंच होता तिथला कासुर्डीचा, तेव्हा मी विचारते ग.
हो.
हा, तुमची लय लोक आहेत चांगले, जमीनदार आहेत मोठमोठे.
ते नाही, ते तिकडं आम्ही नाही, तिकडे आहेत ती पार, आमच्या नाही, आमची नाही ती.
अगं पण धनगरच आहेत ना ते पण.
हा.
हा, पण त्यांच्याकडे लय वर्षापासून बकरी नाही, चांगली शेतीवाडी करतात ते लोक.
हा.
हा.
हा, ते बकरी नाही.
नाही ना? हा, बरोबर आहे. आता माझ्या टायमापासून मी बघते, बकरी नव्हती त्यांच्याकडं, चांगली शेतीवाडी, ऊस बीस असायचे त्यांचे भरपूर, चांगले लोक आहेत म्हणजे असे. हा, लय मोठे मोठे आहेत, चांगले शिक्षकन, कोण काही वकील झाले तर कोण इंजिनियर झाले त्यांच्यातलं. तुम्ही लोक का नाही ग शाळा शिकत? हा,
नाही ना जाऊन दे.
असं कसं बाई, आता दिवस पहिलं सोडायचं ना, आता शिकायचं शाळा. पहिल्यासारखा जमाना राहिलाय का आता? म्हणजे आता तुझ्या बहिणी दिल्यात त्या पण अशा बकरीच वळतात का? अरे देवा, काय म्हणतोय हा?
काय?
तू पण बकरी वळतो?
घरी.
घरी असतो तू?
आम्हा अण्णा आई, आई अण्णा आम्ही.
अण्णा आई आम्ही.
हा.
हा, मग तू कधी बकरी वळू लागाय जायचं त्यांना? नाही जात. <laughs> बघ कसं बोलतोय. हा.
आणि काका आता आई अण्णा आप्पा आई.
अगो बाई, लय नाव घेतोय. ए, रात्रीच्या वाघा बिगाची बिया नाही वाटत का?
असते, मग काय करायचं?
हा ना, तुमच्याकडे काय हत्यार बित्यार आहेत का?
आहे की.
आहे ना? हा, हत्यार घ्यायचं वाघ आला की.
हत्यारा घेतल्या आपल्याला राहायचंय काय?
हा ना बाई, ते पण आहे. बघ ना, वाघाने आपल्याला खाल्लं तर चालतंय, पण आपण वाघाला मारायचं नाही.
हा.
काय सरकार पण आहे नाही का ग?
नाही.
पण तुम्हाला रात्रभर झोप येते का ग?
येते की.
आणि ते वाघाचं बिया राव राव आता कितीतरी ऐकतोय, पोरग उचलून नेलं.
वाघाचा बिया पप्पा गावाला जातात सारखं.
आणि तरी पण तुम्ही एवढे लोक
आम्ही दोघीच असतो.
दोघीच असता. आणि मग या बकऱ्यांवर लक्ष कसं, तुम्ही झोपता कशा काय?
एक जणीने पारा करायचा, एक जणीने झोपायचं, मग हे तिला उठवायची, मग आम्ही झोपायचं.
अरे बापरे, म्हणजे एवढं?
हा.
अगं बाई, अवघड आहे ग तुमचं आयुष्य. आणि रात्रभर जागायचं, पुन्हा सकाळी बकरी वळाय जायचं का?
मग काय करायचं?
अरे देवा, अवघड आहे. आतापर्यंत असं कधी झालंय का की तुम्हाला वाघ दिसलाय किंवा तुमच्या वाड्यावर आलाय कधी?
दिसला ना.
दिसला? पुढं किती दिवस झाला आता त्याला?
दोन बकऱ्या नेली, दोन कुत्री नेली.
तुमची?
हा.
अगो बाया बाया, म्हणजे ते वाघरी लावले त्याच्यातून नेले का अशी चराय नेले?
त्याच्यातून.
रात्रीचे?
चरायला गेलं तर कुत्र नेलं एक. आणि एक रात्रीच मारून टाकलं.
अरे. होय. आणि मग ते कुत्र्याच्या वर बकऱ्यावर गेलं, ते जर नसल तर माणसाला का नाही नेणार?
काय?
तुला तर बिया वाटत असन रात्रीचा पारा करायचा म्हणल्यावर.
हा. बसायचं बारा एक
बघा कसं जीवन आहे माणसाचं या.
12-1 वाजेपर्यंत बसायचं.
हा.
तिथनं आईला उठवायची.
होय.
मग आई उठली, आईने करायचं 4 तास पारा, मग मला उठावते आई.
बया, म्हणजे झोप सुद्धा पूर्ण होत नाही का ग? तुझं वय किती आहे आता?
12.
बया, एवढ्याशा वयात तू एवढं काम करते?
मग.
<laughs> अवघड आहे. मग तू शाळेत गेलीच नाही का?
नाही नाही, गेलते आपल्या गावात, वडगावात होते.
हा हा हा.
सहावीत गेले आणि सातवीत निघले.
एक वर्ष गेलती.
हा.
आणि मला एक सांग, तुमच्या गावाकडं तुम्ही बकरी घेऊन जाता का नाही?
आम्ही नाही जात हे गाव सोडून.
म्हणजे इथंच राहता वडगावला?
तिथंच राहतो.
आणि तुमच्या गावाकडं आता शेतीवाडी कोण बघतं?
येऊन जाऊन करायची.
काय आहे शेतात?
ऊस आहे, गहू लावलाय आता.
होय. आणि कोण अर्धलीन करतं का तुम्हीच करीता?
आम्ही आमची करतो, एक दोन दिल्यात वाटेने, निमी आम्ही करतो.
होय. किती एकर जमीन आहे तरी?
असं 2-4 एकर.
होय. आणि आता ह्यो भाऊ कुठे शाळेला आहे तुझा?
बारामती.
म्हणजे ह्याच्यात घातलाय का संस्थेत?
हा.
कितवीला आहे तो?
तो 11वीला आहे.
बया, त्याला तरी शिकवा ग चांगली शाळा.
ते जातोय की.
हा, नाहीतर इकडं बकऱ्या बकऱ्यांच्यात म्हणल्यावर काय ग.
ते जातोय.
म्हणजे आई बापाचं आयुष्य गेलं त्यांच्यात आणि एक तुमचं त्याच्यातच चाललंय.
हम्म.
त्या पोराचं तरी काहीतरी होऊ द्या. बहिणींना कुठं दिल्यात?
एकीला बारामतीला दिली तिकडं.
हा.
आणि एक इकडं वरती मावळात दिली या.
होय. मग त्यांच्या घरी पण अशीच बकरी का?
हा.
बया, कसं आहे बघा धनगरी जीवन माणसाचं. आणि आपण लोक म्हणतो मला देवानी हे नाही दिलं, मला ते नाही दिलं. ऐकलं का आता?
काय
ही 12 वर्षाची मुलगी आहे आणि शाळेतही गेलेली नाही. 6वीत बसवली, एक वर्ष ती गावातच गेली आमच्या शाळेला, तशी ती घरी आहे. म्हणजे बकरी आणि रात्रीची सुद्धा ती अर्धी रात्र पहारा देते, अर्धी रात्र तिची आई देते. आणि तिचे वडील गावाकडं पाटस गावे, तिथं येऊन जाऊन शेती करतात. बघा मग. <laughs>
काय करायचं?
अवघड आहे खरंच बाई, तुमचं जीवन लय अवघड आहे.
काय करायचं मग?
हा ना, आता ते काय म्हणतात ना, आणि लहान लहान मुलं असली तरी अशी थंडी गारठ्यात तुमचे असेच का?
ते असेच. काय करायचं मग?
नाही ना, बरोबर आहे. असं आहे बाई. आणि आपल्याला एक वस्तू कमी पडली तर आपण म्हणतो हे नाही दिलं, ते नाही दिलं, अमकं नाही तमकं नाही.
तर लगेच.
या पोरांनी कोणाला सांगायचं सांगा बघा. आता या पोराला ना, हे 21 वर्षाचं पोरग आहे, याला म्हणजे बोलायला येत नाही.
हम्म.
ते बोलतंय 4-2 शब्द, पण ते कळत नाही आपल्याला, त्यांचं त्यांना कळतं. आणि ही 5 भावंड आहेत, 3 बहिणी या आणि 2 भाऊ आहेत.
सवय झाली.
तर एक मुलगा यांचा 11वीला आहे संस्थेत. आणि आता ह्याला ठेवला होता, पण याला 18 वर्षाचा झाल्यावर काढला, म्हणजे संस्थेवाले ठेवून घ्यायनात. आणि 2 बहिणींची हिच्या लग्न झाल्यात, आता ही आहे आणि रात्रीचा पहारा देते आई बरोबर.
हम्म. भैया. हम्म.
आणि तरी यांची 2 बकरं खाल्ली वाघाने.
भैया. हम्म.
एक का दोन कुत्री खाल्ली?
दोन कुत्री.
दोन कुत्री सुद्धा खाल्ली बघा वाघाने. आता ती कुत्री होती बाहेर जागी म्हणून त्यांच्यावर गेली, आणि जर माणसांवर ते का नाही येणार सांगा बरं.
गावाकडे नेतात की काय काय.
काय?
पोर नेली ना उचलून दोन तीन.
हा, नेली ना, नेली नेली. तिकडं ते जुन्नर मध्ये नेली.
हा.
हम्म. अवघड आहे बाई या वाघाचं पण लय. पण आता तुम्हाला जसं हा वाघाचं.
आपल्या इथं होता. मंदाबाई माहिती?
हा हा, त्यांच्या शेताकडे.
हा, त्यांच्या शेतात.
होता ना.
हम्म.
असो बघा, आपल्याला देवानं काय दिलंय आणि <laughs> आपल्यापेक्षा ज्या व्यक्तीकडे काय नाही अशा व्यक्तीकडे बघा आणि कधीच दुःखी होऊ नका. आहे त्यात सुख मानायला शिका, आहे त्याचा पुरेपूर फायदा करून घ्या.